जगाच्या समोर आपल्या भारताची प्रतिमा उंचावणारे माननीय मोदी साहेब या ठिकाणी आहे. आजपर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं असेल, या देशाशी सगळ्यांची कनेक्टिव्हिटी तुटून गेलेली होती. 75 वर्ष होऊन गेले देशाला स्वातंत्र्य मिळून. सगळ्यात पहिल्यांदा माननीय मोदी साहेबांनी या देशातल्या प्रत्येक घटकाला देशाशी कनेक्ट केलेलं आहे. या देशातल्या युवकाला कनेक्ट केलं, युवकांना वाटायला लागलं, महिलांना वाटायला लागलं, शेतकऱ्यांना वाटायला लागलं, व्यापाऱ्यांना वाटायला लागलं. एवढंच नाही तर काम करणाऱ्या कामगाराला, वंचिताला, शोषिताला सुद्धा वाटायला लागलं की मी या देशाचा नागरिक आहे आणि मी देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. पंतप्रधानांनी थेट प्रत्येक वर्गाशी संवाद साधून त्याचं मत जाणून घेतलं. मत जाणून घेतल्यानंतर त्याला वाटायला लागलं की अरे या देशाचं मी काहीतरी देणं घेणं लागतं. आणि म्हणून नारी शक्ती वंदन विधेयक असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महिलांना दिलेला सन्मान, 50% एसटीतून जायचं. आपण सगळे शहरात राहतात, मी ग्रामीण भागात काम करते. मुख्यमंत्री महोदयांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते साहेब. बचत गटाचं काम करताना खेड्यापाड्यातल्या बायका मला आभार कौतुकाने सांगतात, ताई आतापर्यंत आम्हाला तालुक्याला जायचं असलं की नवरा नको म्हणायचा, पण आता तालुक्याला काही काम असलं तर नवरा आम्हाला सांगतो, जाऊ दे जाऊ दे, मी जात नाही, तूच जा ना, तुझं अर्ध्या तिकिटात होते. अरे किती मोठी गोष्ट आहे, आपल्याला बघायला छोटीशी वाटते की अर्धा तिकीट बायकांना दिलं, पण त्याच्या मागचं गणित किती मोठं आहे. महिलांना केवढा सन्मान मिळाला. 9 महिने बाळ पोटात वाढवलं बायकांनी, परंतु जन्म झाल्याबरोबर त्याच्या मागे नाव लागलं ते बापाचं. परंतु मातृ सन्मानाचा गौरव करणारी भारतीय संस्कृती मातृशक्तीचा गौरव करायला विसरली. परंतु महाराष्ट्र शासनाने हा अध्यादेश काढला की बाळ जन्माला आल्याबरोबर त्या बाळाच्या मागे त्या मुलाच्या बापासोबत त्याच्या आईचंही नाव लावलं गेलं पाहिजे. हा खरा मातृशक्तीचा गौरव करणार हे युती सरकार आहे. या युती सरकाराची एक प्रतिनिधी म्हणून लोकसभेत जाण्याची संधी मला या निमित्ताने मिळते.